दुपारी झोपायला आवडत नाही असं कुणी आहे का? आपल्यापैकी बहुतांश लोकांना दुपारी झोपायला म्हणजेच ताणून द्यायला फार आवडतं. पण हे दुपारी झोपणं आरोग्यदृष्ट्या योग्य आहे का? कोणी दुपारी झोपावं किंवा दुपारी कोणी झोपू नये, ह्या सर्व गोष्टींचा उहापोह आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिवसा झोपणे ह्याला आयुर्वेदामध्ये दिवास्वाप असे म्हणतात. आयुर्वेदामध्ये दिवास्वाप हा वर्ज्य सांगितलेला आहे, म्हणजेच दिवसा झोपणे हे आयुर्वेदामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. निद्रा ही तमोगुणापासून निर्माण झालेली आहे, म्हणूनच रात्रीच्या वेळेला तमोगुणाचे प्राबल्य असते आणि म्हणूनच रात्री झोप येते. परंतु ज्यांच्या शरीरामध्ये तमोगुणाचे प्राबल्य अधिक आहे त्यांना दिवसा किंवा कधीकधीही इतर वेळेलाही झोप येते. रात्रीची झोप पुरेशी घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ती एखाद्याच्या वैयक्तिक गरजानुसार घेतली गेली पाहिजे. परंतु सध्या रात्रीचे जागरण करणे आणि ती झोप दिवसा पूर्ण करणे हे दुष्टचक्र तयार झाले आहे. रात्रीचे जागरण करणे आणि दिवसा झोपणे ह्या दोन्हीही गोष्टी शरीरातील दोष वाढवण्यासाठी पूरक ठरतात. दिवसा झोपणे आणि रात्री जागरण करणे ह्या दोन्हीही गोष्टी शरीराला, मनाला आणि आरोग्याला त्रासदायक ठरतात. त्यामुळेच आज आपण दिवसा झोपणे हे शरीराला त्रासदायक कसे ठरते हे बघणार आहोत. ज्याच्या शरीरामध्ये मेद जास्ती आहे, कफ जास्ती आहे, ज्यांचे वजन जास्ती आहे, ज्यांना वारंवार कफाचा त्रास होतो अशा लोकांनी दिवसा झोपू नये. नंबर दोन, कंठरोगी. ज्यांना घशाचे आजार आहेत अशा लोकांनी दिवसा झोपू नये. ज्यांना सर्दी, खोकला वारंवार होतो अशा लोकांनी दिवसा झोपू नये. आम्लपित्त, ज्यांच्या घशाशी आंबट येते, ज्यांना छातीची जळजळ होते किंवा ज्यांचे डोके दुखते अशा लोकांनी दुपारी अजिबात झोपू नये, त्यामुळे पित्ताचा त्रास होतो. अंगावर सूज असलेल्या लोकांनी, ज्यांच्या अंगावर सूज येत आहे किंवा ज्यांच्या पायावर किंवा ज्यांच्या पूर्ण शरीरावर सूज आहे अशा व्यक्तींनी दुपारी झोपू नये. ज्यांना डोकेदुखीचा त्रास आहे अशा लोकांनी दुपारी झोपू नये. सर्दी खोकला असेल किंवा पित्त असेल अशा कोणत्याही गोष्टीमुळे जर डोकं दुखत असेल तर अशा व्यक्तींनी दुपारी झोपू नये. ज्यांचे शरीर अतिशय जड आहे किंवा ज्यांचे पोट जड आहे अशा लोकांनी दुपारी झोपू नये. ज्यांना ताप आला आहे अशा व्यक्तींनी दुपारी झोपू नये.
ज्यांना भूक लागत नाही अशा लोकांनीही दुपारी झोपू नये. दुपारी झोपल्यामुळे पचनक्रिया मंदावते आणि त्यामुळे भूक न लागण्याची समस्या अजून जास्ती वाढते. ज्यांना त्वचारोग आहे अशा लोकांनी दुपारी झोपू नये. त्वचारोग हे शरीरामध्ये पित्त आणि रक्तदुष्टीमुळे निर्माण होतात. दुपारी झोपल्यामुळे शरीरातील रक्तदुष्टीही वाढते आणि पित्तही वाढते, त्यामुळे त्वचारोग असलेल्यांनी दुपारी झोपू नये. दिवसा झोपल्याने काय काय नुकसान होते हे आपण आता बघणार आहोत. दिवसा झोपल्यामुळे शरीराला जडत्व येते, शरीरामध्ये आळस निर्माण होतो आणि वजन वाढते. शरीरामध्ये कफ आणि पित्ताचे प्रमाण खूप जास्ती वाढते. डोके दुखण्याचे प्रमाण वाढते, सर्दी खोकला वाढतो, शरीराला सूज येते, शरीराची पचनक्रिया मंदावते. शरीरामध्ये कफाचे प्रमाण वाढून मधुमेही लोकांची साखर वाढू शकते किंवा ज्यांना मधुमेह नाही अशा लोकांना मधुमेह होऊ शकतो. आत्ता आपण जे आजार बघितले किंवा ज्या व्यक्तींनी दुपारी झोपू नये हे बघितले, त्या व्यक्तींना जर दुपारी खूप झोप येत असेल तर अशा व्यक्तींनी दुपारी बसल्या बसल्या डुलकी घ्यावी. त्यामुळे दुपारी झोपण्याचे जे नुकसान आहे ते होत नाही आणि त्यांना थोडीशी विश्रांतीही मिळते. आता आपण दुपारी कोण झोपले तर चालू शकते हे बघणार आहोत. ज्याचे खूप श्रम झालेले आहेत, जो बोलून बोलून खूप थकलेला आहे किंवा ज्याने वाहनाने प्रवास केलेला आहे किंवा ज्याला अजीर्ण झालेले आहे, ज्याला जुलाब उलट्या लागलेल्या आहेत किंवा ज्याचे काही दुखत असेल अशा लोकांनी दुपारी झोपले तर चालते. त्यासोबतच वृद्ध, बाल, दुर्बल ह्या व्यक्तींनीही दुपारी झोपले तर चालते. वृद्ध म्हणजे ज्यांचे वय झालेले आहे आणि त्यामुळे त्यांना अशक्तपणा येत असेल तर त्यांनी दुपारी झोपावे. बाल म्हणजे जी लहान मुले आहेत त्यांनीही दुपारी झोपावे. दुर्बल म्हणजे जी व्यक्ती कोणत्याही आजाराने दुर्बल झालेली आहे किंवा ज्या व्यक्तींना खूप जास्ती अशक्तपणा जाणवतो आहे, ज्यांचे वजन खूप कमी आहे अशा व्यक्तींनीही दुपारी झोपले तर चालते. तसेच आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतूमध्ये दिवास्वाप करू शकतो असे सांगितलेले आहे. ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण दुपारी थोडा वेळ झोपू शकतो. ग्रीष्म ऋतूमध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते, त्यामुळे झोप पूर्ण होत नाही. तसेच वातावरणातील उष्णता आणि रुक्षता ह्याच्यामुळे थकवाही खूप जास्ती प्रमाणामध्ये येतो, त्यामुळेच दिवसा ग्रीष्म ऋतूमध्ये आपण झोपू शकतो. पण इतर ऋतूमध्ये दिवास्वाप हा वर्ज्य सांगितलेला आहे. पण ज्यांची नाईट शिफ्ट आहे किंवा काही कारणामुळे ज्यांचे रात्री जागरण झाले आहे तर अशा लोकांनी काय करावे?
तर आयुर्वेदामध्ये ह्यालाही एक सोल्युशन सांगितलेले आहे, ते म्हणजे ज्यांचे रात्री जागरण झाले आहे किंवा ज्यांची नाईट शिफ्ट आहे अशा लोकांनी दुपारी किंवा दिवसा काहीही खाण्याच्या आधी जेवढा वेळ रात्री जागरण झालेले आहे त्याचा अर्धा वेळ झोप घ्यावी असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे जर तुमचे रात्री आठ तास जागरण झालेले असेल तर तुम्ही दुपारच्या जेवायच्या आधी किंवा नाश्त्याच्या आधी चार तास झोप घ्यावी आणि मग झोपून उठल्यानंतर आहार घ्यावा असे सांगितले आहे. तर आज आपण ही दुपारची झोप आरोग्यदृष्ट्या कोणासाठी हितकर आहे, कोणासाठी अहितकर आहे हे बघितले. अशाच अनेक महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.